नवरात्र उत्सवात कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात लाखो भाविकांची गर्दी होत असते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मंदिर आणि परिसराची पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पाहणी केली. एआय तंत्रज्ञानाचा वापर यावेळी प्रशासनाकडून केला जाणार असून भाविकांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे. यावेळी त्यांच्यासोबत अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, गृह विभागाचे पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत, एलसीबीचे रवींद्र करमरकर, जुना राजवाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे, देवस्थान व्यवस्थापन समितीचे शिवराज नायकवडी आदी उपस्थित होते.
एकवीस तारीखपासून नवरात्र उत्सव अ, साजरा होणार आहे आणि अ, महालक्ष्मी मंदिरला मोठ्या प्रमाणात भाविकाची अ, भाविक दर्शनासाठी येतात. बाहेरून, महाराष्ट्रामधून, पूर्ण देशामधून अ, डेली जवळपास एक सव्वा लाख भाविक दर्शनासाठी येतात आणि पंचमी असेल आणि अ, अष्टमीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात दोन तीन लाखपर्यंतचे भाविक अ, दर्शनासाठी येतात. अ, डेली जे आहे पालखी मिरवणूक असतात संध्याकाळी, त्यांचे पण दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात लोकल अ, कोल्हापूरचे भाविक असतील, बाहेरचे भाविक असतील, मोठ्या प्रमाणात अ, पालखीच्या दर्शनासाठी सुद्धा येतात. तर त्या अनुषंगाने जे नियोजन आहे, पार्किंगचं नियोजन आहे, भाविकाची अ, त्यांना कसं आणखी सुविधा देता येईल, गर्दी होऊ नये, चेंगराचेंगरीचं कुठलंही प्रकरण होऊ नये, महिला सुरक्षाचा विषय असेल, सगळे विषय अनुषंगाने आज आम्ही पूर्ण टीमने अ, पाहणी केलेली आहे. अ, यांच्यामध्ये यावर्षी आम्ही अ, अ, थोडा टेक्नॉलॉजीचा पण वापर, ए आयचा वापर, ट्रॅफिक असू द्या, कुठली ट्रॅफिक फुल आहे, कुठली पार्किंग फुल आहे, त्यांचा एक सिग्नल जाईल, दुसरे आमचे वेगवेगळे पॉईंट्सला ते माहिती पडेल. अ, जे बाहेरून येणारी पब्लिक आहे, भाविक आहे, त्यांनासुद्धा ते माहिती क्यू आर कोडप्रमाणे अ, देण्याचे प्रयत्न आहे की कुठे नियरेस्ट पार्किंगची स्पेस अवेलेबल आहे एकतर ते, आणि दुसरा जे आतमध्ये अ, कुठे गर्दी जास्त होईल झाली, एक पर्टिक्युलर कन्सन्ट्रेशनच्या पुढे जर भाविकाची गर्दी गेली तर आम्हाला माहिती भेटतील, आम्ही ताबडतोब त्या जगावरती इंटरव्हीन करू शकतो, अ, तिकडे जे आहे अ, गर्दी कमी करू शकतो. असं वेगवेगळे उपक्रम जे आहे सी सी टी व्हीच्या माध्यमाने I I टीची टीम आहे, ते अ, सगळा एक नियोजन अ, आमच्या चालू आहे. तर सगळे भाविकांना आवाहन करतो, विनंती करतो की थोडा आपली सुरक्षाची काळजी घेऊन अ, अ, प्रेमाने आणि आ- आरामाने दर्शन घ्या.